मायेचे तीन प्रकार आहेत. एक स्वमोहिका, दोन स्वजन मोहिका व तीन विमुखजन मोहिका. जो सतत ब्रह्मदृष्टी राखतो त्याला माया पकडू शकत नाही. माया जीवाला जडली आहे हा सिद्धांत तत्वदृष्टीने खरा ठरत नाही. माया नर्तकी आहे, ती सर्वांना नाचविते. नर्तकीच्या मायेच्या मोहातून सुटायचे असेल तर नर्तकी हा शब्द उलटा वाचा, म्हणजे कीर्तन. कीर्तन कराल तर माया सुटेल. कीर्तन भक्तीत प्रत्येक इंद्रियाला काम मिळते, म्हणून महापुरुषांनी कीर्तन भक्ती श्रेष्ठ मानली आहे. माया तरुण जाण्यासाठी माया ज्याची दासी आहे त्या मायापती ईश्वराला मिळवण्याचा प्रयत्न करा. मायेच्या पिढीतून सुटका व्हावी असे वाटत असेल तर माधवाला शरण जा. मामे वय प्रपदंते माया मेताम तरंती ते. मलाच जे भजतात तेही दुस्तर माया तरुण जातात, हा संसार पार करतात. राजा, माणसाने कोणत्याही ठिकाणी कोणत्याही वेळी आपली पूर्ण शक्ती पणाला लावून भगवान श्रीहरीचे श्रवण, कीर्तन व स्मरण करीत असावे. मायेची अधिक चर्चा करू नका. ब्रह्मदेवाने नारदाला अशी आज्ञा केली आहे की माया ज्याची दासी आहे त्या मायापती भगवंताच्या चरणाचा आश्रय घ्यावा, भक्तीचा प्रसार व्हावा, अशा रीतीने या सिद्धांताचा प्रचार कर. नारदानी तो उपदेश व्यासांना केला. व्यासानी त्या चार श्लोकांच्या आधारावर हजारो श्लोकांचे भागवत शास्त्र रचले. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. द्वितीय स्कंध समाप्त. जय जय राम कृष्ण हरी.